तर नमस्कार मंडळी, शुभरात्री. आता मी जात आहे आपल्या भैरी भवानी मंदिरात. तिथे की आपला आज भजनाचा कार्यक्रम आहे. तिथे आम्ही मित्र मित्राच एक छोटंसं भजन भजन करणार आहोत, त्यासाठी निघालेलो आहे. आपले बाकी सगळे मित्रमंडळी पुढे निघालेलेच आहेत. आता मी एकटाच आहे आणि आता मी जात आहे भजनाला. हा बघा, हा आहे आपल्या देवळाचा रस्ता. एकटाच आहे इथे आणि खाली सगळं भयान अंधार आहे. हा बघा, चला आता जाऊया देवळात आणि देवळात जाऊन आपण मित्रमंडळी आहेत काय बघूया आपले. मित्रांनो, आता देवळात आलेलो आहे मी, वाटेत आहे देवळाच्या. हे बघा, हे आहे आपलं भैरी भवानी मंदिर. इथे बघूया आता देवळात आपले मित्र आलेत का. मित्रांनो, भजनाला आपण गेलो तर होतो मी आता, पण आता भटजी काका बोलले आपल्याला की आज काही भजन होणार होतं, कॅन्सल केलेलं आहे, कारण की रात्री खूप उशीर होतो भजन करायला, जसं की 1-1.5 तास तर आरामात लागतोच भजन करायला. तर ते आम्हाला म्हटले की उद्या जी आरती असेल, म्हणजे आरती 8:30ला संपते इथली, 8 ते 8:30 असते आरती असते. आरती संपली की नंतर आपण भजन करणार आहोत. आता आपण बघूया आपले मित्र कुठे आहेत, कुठे दुसरीकडे आपण भजन करणार आहोत का. चला चला त्यांना तर शोधूया. तर मित्रांनो, खूप शोधल्यानंतर आता मी आलो हनुमान मंदिराच्या इथे आणि इथे आपल्याला आपली सगळी मित्रमंडळी मिळालेली आहेत. हे आता या देवळात भजन करतायत. मित्रांनो, हे आहे आपलं हनुमान मंदिर आणि हे जे मंदिर आहे इकडच्या सगळ्या मूर्त्या आहेत त्या सगळ्या आपल्याला पूर्वीपासूनच मातीत मिळालेल्या आहेत, म्हणून या मंदिराचं नाव स्वयंभू हनुमान मंदिर असं ठेवलेलं आहे. मंदिरात गाभाऱ्यात जाता आपल्याला समोर पहिली हनुमानजीची मूर्ती दिसते, त्यांच्या पायाखाली राक्षस दिसतो आपल्याला आणि हनुमानजींच्याच उजव्या साईडला आपल्याला गणेशांची मूर्ती दिसते आणि डाव्या साईडला नंदी आहे. आणि नंदीच्या जर आपण पायाशी बघितलं तर आपल्याला इथे एक छोटीशी शंकराची पिंडीसुद्धा दिसते. तर चला आता आपण जाऊन भजनाला जाऊया, भजनाला बसूया जरा.
तर मित्रांनो, भजन करता करता मधीच लाईट गेलेली आहे, तरी पण आपले भजनी बांधव भजन थांबवण्याचं काही नाव घेत नाही आहेत, कारण की ते एकदम भजनामध्ये तल्लीन झालेले आहेत. यासाठी आपल्या व्हिडिओला एक लाईक तर नक्कीच बनतो.
उपेक्षू नको गुणवंतानंदा रघुनायका.
तर मित्रांनो, भजन केल्यानंतर आपण आपल्या कोकणाची लोकनृत्य अर्थातच जाकडी नृत्य सादर करणार आहोत. त्याशिवाय आपल्या आजच्या दिवसाला काही महत्त्वच राहणार नाही. मित्रांनो, रात्रीचे आता 12:15 झाले आहेत. भजन करता करता वेळ कसा निघून गेला हे आम्हालाही समजलं नाही आणि आता आम्ही आपल्या घरी जात आहोत. मित्रांनो, हा माझा चॅनलवरचा पहिला व्हिडिओ होता. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि अशीच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओ.